हॅलो गाईज, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. मी आलेले आहे आज रानात. बघा कपाशी. तुमचं सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. व्हिडिओ काढणार आहे. व्हिडिओला कमेंट करा, सपोर्ट करा नक्की. बा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. असं धरावं लागेल ना.
एकच आहे बारकं नाही होतं पण
बघा कम कपाशी आणि हे बंद करायचं आहे. इथं टच करा, लाल येतं मग. चला बघू काय काय रानात. बघा कपाशी, कपाशीत काय काय. हा कोथिंबीर पण आली, कोथिंबीर लावली.
कोथिंबीर गवार
काय गवार पण, ह्या काही गवार आताशी उगवलंय. हा काही कोथिंबीर गवार
इकडे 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 हे पुढं हे जरा इकडे मोठा नाही इकडे जरा मोठा झाला
चांगली आली कोथिंबीर. पाऊस झाला ना आता. कोथिंबीर, गवार, कपाशी.
कोथिंबीर खूप लाईन नाही का चांगली मस्त दिसते. आणि तर कोथिंबीर लाईन नाही चल.
आता इथं कोथिंबीर आहे,
आता खुरपं असतं ना मग राईट हे करत असतं खुरपं
खुरपून काढले.
खुरपून काढली राहिली तेव्हा किती औषध मारलं.
गावात कुठं मोठं दिसलं तर उपटू चला. कुठे मुळे गावात दिसलं तर उपटू चला.
हा असं मोठं मोठं गवत गवत तिकडं वरती राहिलं इकडं नाही का एवढं बरं आपण हुकून चुकून राहिलेलं. त्याची उपटा गावात उपटी चला हे असं हे उपटा हे गावात उपटा उपटा निघा ना उपटा नाही मोठं हो हे पलीकडलं अंगात ती हा अंगात असं उपटा तिथे नाही ती गवार आहे पलीकडं अंगात ती
हुकून हुकून चुकून राहिलेलं गावात उपटा. <laughs> हुकून चुकून राहिलेलं गावात उपटा. <laughs> नाही तर गवार उपटता,
गवार गवार हा ती
गावात राहून गावावर
गवार उपटायची.
गवार
दोघं एकाच बांधाव का एक वेगवेगळे बांधाव जा की. <laughs>
असं गावात उपटा चाललं म्हणजे काय.
छान आली कपाशी.
खुरप फिरवलं का नाही याच्यातून?
हम्म कपाशी छान आली बरं का.
हा खुरपून काढलं सगळं तिथेच राहिलं होतं. तर त्यांनी काय केलं
गवत पण नाही याच्यामध्ये उपटले. आता कुठं मोठं राहिलाय ठोम, तो काढतोय गवताचा. चिखल झालाय ते चप्पल चिखलाने भरली.
मग आता एक गुळ झालं ना. हा एक खुरपं कडे बरं आम्हाला खुरपच करायला आमची शूटिंग चालू आहे अण्णा. हे आमची खुरपणी चालू आहे.
कुठं चालली काय नाही जोड.
सावता अरे काय गडबड आहे? हे काय खोरपणे बघितले का?
<laughs>
हे आमची खुरपणी
बिगर खुरप्याची, बिगर खुरप्याची.
नाही हांगोळ चालू का का
कुठं मड गवत राहिले ते उपाडत्यात. खुरपणी झालेली बरं का. बघा कोथिंबीर, कपाशी,
कोणाला? हा हा
खूप छान आहे कडचं वातावरण. बघा
काय थोडं थोडं चालत नाही परत थोडं.
मोरांचा आवाज येतोय ओरडलेला. कुठेही मोर काही न पण दिसा नाही इथं.
हा नाही
पाऊस झालाय, खूप छान वातावरण वाटते मस्त,
उपयोगच नाही काय ते सारखं चालू म्हणले काही
एकदम गारगार थंड थंड वातावरण झालंय पावसामुळं.
सारखं बुळबुळ चालू म्हणले. उलट ते बुळबुळ असलं ना ही उलट काय होतंय हो याला ते कसं टार टार लांब लावलं
आणि शेतात पण खूप छान वाटतंय. हे ते कशाचं आहे ते वेल?
हे हे डेम्स.
डेम्स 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 पण हा लावलं का?
हम्म बघा त्याला फार फुलं बिलावले डेम्स लावले नाही.
हा, म्हणजे बरेच प्रकार यात लावले.
हा
डेमसन, कपाशीन, गवारण सगळंच लावलं याच्यात.
गवारण व्यवस्थित
<laughs> आता चक चप्पल पूर्ण भरली गाडी चिखलाने, चला येईना चिखलामुळं.
चप्पल ते झाली ना बोलल्यामुळे. हम्म चिखलामुळे चालता येत नाही.
हम्म.
आता ताज्यात मोठं खुरपं जर खुरपं लागा आता.
हम्म.
हा धरा आता मोठं खुरपं खुरपं बघा जरा मारा इथं गावात बघून मारा आता खुरपा बोलले नाही बरोबर पण धरा
वर बडन दिले.
नाही काही आपलं दाखवायचं वर खुरपल्यासारखं अंगात वर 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 अंगात असं.
इकडं आहे का नाही गवत? तिकडं नव्हतं.
हम्म इकडे वर आहे
हम्म.
ते बोलत हे होते ना.
पण ओला असल्यामुळे ते परत नाही उगवा.
नाही ते उगवणारच आहे ते चिकटन तसंच लगेच त्याला.
हा चिटकन ते तसंच त्याला ओला असल्या.
हम्म सुकं असतं मग जवळ असतं मग ते ओले.
आहे अजून पुढं इथं.
हा ह्या इथं थोडं मारा अंगात.
हा इथं बरंच दाड इथं राहिलंय खुरपायचं.
हा इथं राहिलं होतं तिकडे तर औषध मारलं नाही. हो इकडे कडे चारा कसा राहिला तर कसा तार झाला.
हा
मग ते बीज खाप करून निघत नाही तर ना लय त्रास करतो काढायला.
भिजलंय ना ते.
हम्म तसं नाही निघत. कसं बोलले म्हणून सुकं जर असलं लय खापा निघाला.
चला आता मी खुरपते. पाऊस झालाय बरं का जरा.
नुसतं आपलं वल्यात कधी येडा अंग तसं
नाही लय हलकं जातंय आता, नाहीतर असं लई लागलं असतं.
भिजल्यामुळे ते पेंडवा लागलं ना त्याला लय पेंडवा लागल्यामुळं ना मग ते.
होते वडा त्रास करते ना. मग ते वल्यामुळे पुढं काय नाही नाही गावात. तू पुढं पुढं बघ ना तिकडे वर बघ ना थोडं, मग खुरपणी तिकडे पुढे बघ ना, मग ते दिसत नाही तशी.
बघते बाबा बघते, दोन्ही काम करते.
मग तसं मग म्हणजे काय खुरप.
इथं लईच दांड आहे रे.
हा याच्यापेक्षा तिकडे पलीकडे दाट गवत आहे.
हा ना, येते खुरपले म्हणे एवढा राहिली काय ना.
हम्म. मग चुकून राहिलं ते तेवढं नाही ते ओलं चालतं ना पावसाने त्या पाण्याने परत मोटर तेव्हा मग ते राहिलं चुकून.
वल्याने पण चिपकव ना.
हम्म ते ओलं चिकटणारच खरं.
या खुरपू लागायला, या खुरपू लागायला
त्यांना याचं खुरपायला त्यांना शेती केली आहे की माहिती म्हणा शेती करायची.
यांनी गवत काढतंय माहिती
हा मग मग तर म्हणा खुरपी त्यांना
सगळ्यांना माहिती आहे.
मग खुरपी.
कशाला
हा ते ओल्याने गेलं ना हा गं.
तुझ्यासाठी ठेवलंय ठेवलंय तेवढं.
हा हा ना तिकडे एक राहिलं सारा तिकडे मारलं तर नाही दोन तिकडे पडलं तिथे खडूक निभार झालं.
<laughs> हा.
या गवत काढायला लागायला.
हम्म तेव्हा ते कसं स्टँड ते लागत आहे का ओलं असल्यामुळं आता ते सगळं निघालं असतं. निघत नाही व्यवस्थित. नाही नाही शूटिंग चांगली चालली नाही व्यवस्थित. आणि हा मग बघ फक्त गावात निघाल पण व्यवस्थित काढत ते खूप झालं होतं कटाळी तुम्हाला मग कर.
हा भाऊ आहे बरं काय माझा मावस भाऊ आहे.
अयो हा मला तर आता कटाळा आलाय कामात हे भिजलं मग.
कटाळा आलाय
हम्म. काम केलं असल्या काम केलं असले मग नाही होत.
शेतकऱ्याने असं म्हणावं का कटाळा आलाय.
पण आज काय रे सकाळ नुसतं बोंबलत फिरले चाललंय त्यामुळे कंटाळा आला सगळं नाही. पण हो कसं गावात कोपरा असले मग निघत नाही.
हा ओलं झालंय ना ते चांगलं निघत आहे गावात.
हम्म ओलं असल्यामुळे निघत गप्पा गप्पा. पण ते परत सगळं चेक करणारच ओलं गावात. आहे ते कसं.
इकडं काय कडवाळ,
शापू बी घर शापू बी आहे तिथं.
हा हा लय मी दोन चार अटेम्प्ट केले
हे काय शापू,
हा.
शापन मी पण.
शापूचं गुच्छे लावले ते विकायला भाजीपाला.
हा विक्रीसाठी शापा गवार कोथिंबीर सगळं अटेम्प्ट केलं.
शापू सगळं याच्यात, शापू गवार कोथिंबीर. ओके
आता एवढंच राहिलं पाहिजे तर वार सुटलं पाहिजे.
काय म्हणतात याला,
हम्म.
हा
बट काय
कपाशी.
ती कपाशी.
ही
हा ते डेम्स डेम्स
डेम्स, ही कडवाळ का मका का कडवाळ?
ती मग काय
मका ना, बघा मका पलीकडची लय भारी आली मका, काळी भंगार आली.
एवढं हालून तर
ही नाही एवढी भारी आली, पलीकडची खूप छान आली.
खूप छान वातावरण झालंय पावसामुळं आणि खूप भारी वाटते रानात, थंडगार असं वातावरण मस्त झालंय ना. खूप छान वातावरण झालंय.
चप्पल लोक जरा असले म्हणजे लोय असा संक गंध येते म्हणून इतकं भारी आहे.
बघा इथलं गवत काढायचं राहिलं, किती गवत दिसतंय ह्या बा या लाईनमध्ये.
थोडंसं पलीकडे तिथं ती पलीकडे मका भारी ह्या ह्या इथं म्हणतो ती पलीकडे
होय.
हां,
ह्या इथं खाली तिथून रस्ता तिथून रस्ता जाऊ तिथून हिरगार मका लय रागा त्या तिथून गेलं ना पुढं तिथं लय भारी मका आहे.
किती मिनिटात झालाय बघ.
ते मोठं पलीकडे पलीकडे मका ते लय रागात नाही
हे नाही, ती पलीकडची लई दाट मका आहे, ही छोटी आहे अजून पुढची, ती बारीक आहे जरा मका. या शेतात फिरायला खूप भारी वाटतंय, तुम्ही पण या फिरायला मस्त.
रागात मोठं मका जाऊ तिथं अशी खाली गेली खाली जातो कॅमेरा वर.
पाऊस झालाय, चिखलाने खूप असं गच्च झालाय पाय. बघा ही पण मका छोटी आहे अजून, ही पण टोबलेलीच आहे मका. बघा ही मका किती भारी एकसारखी आली, खूप छान आली ही, एकसारखी मका आली, काळी वावर मस्त उगवली, किती छान.
मला लोक विचारतात म्हणतो तू काय मका नाही लय लोक विचारत गावात.
तिकडं कोंबड्या चरतात रानात, कोंबड्या चरतात. कांद्याची वाखार आहे तिकडं पलीकडं बघा, कोंबड्या चरतात. मोराचा पण आवाज येतोय वर ओरडलेला.
गोळ झाला.
बाय बाय सर्वांना, bye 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 bye
ते बाजरी बाजरी पुढे बाजरी तिथे पुढे बाजरी बाजरी तिकडे तिकडे पुढे घे चल.
bye bye.